कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. अकोलेच्या दोन विद्यार्थ्यांचा समुद्रात बुडून मृत्यू. रायगडच्या काशीद किनाऱ्यावर दुर्दैवी घटना. सहलीवर आलेल्या मुलांवर काळाचा घाला. उद्योगमंत्र्यांचा नगरसेवकांना कडक इशारा. वर्षभरात कामात दिरंगाई तर द्यावा लागेल राजीनामा. कायद्यापेक्षा कुणीही मोठं नाही. पुणे जमीन घोटाळ्यावर मुख्यमंत्र्यांची भूमिका. घोटाळ्यातील व्यवहार रद्द, गुन्हे दाखल झाल्याची प्रवीण दरेकर यांची माहिती. आणि भाल ते आळंदी पायी दिंडी सोहळा. वाशी विभागाच्या दिंडीला उत्साहात सुरुवात. भक्तिमय वातावरणात दिंडीचे प्रस्थान. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगडच्या मुरुड तालुक्यातील काशीद समुद्र किनाऱ्यावर एक अत्यंत हृदयद्रावक घटना घडली आहे. अकोल्याहून सहलीसाठी आलेल्या दोन विद्यार्थ्यांचा समुद्रात बुडून मृत्यू झाला, तर एका विद्यार्थ्याला वाचवण्यात यश आलंय. अकोल्यातील तीन शिक्षक आपल्या 12 विद्यार्थ्यांना घेऊन रायगडमधील काशीद समुद्र किनाऱ्यावर पर्यटनासाठी आले होते. सायंकाळच्या सुमारास काही विद्यार्थी समुद्रात पोहण्यासाठी उतरले, मात्र पाण्याचा अंदाज न आल्यानं आणि अचानक आलेल्या मोठ्या लाटांमुळे त्यांचा तोल गेला. यामुळे ते पाण्यात बुडू लागले. उपस्थित स्थानिक आणि जीवरक्षकांच्या मदतीनं एका विद्यार्थ्याला वाचवण्यात यश आलं, परंतु इतर दोघे दुर्दैवानं पाण्यात बुडाले. या घटनेत आयुष रामटेके आणि राम खुटे या दोन विद्यार्थ्यांचा दुःखद मृत्यू झालाय, तर आयुष बोबडे या विद्यार्थ्याला वेळीच वाचवण्यात यश आलंय. आयुष बोबडे याच्यावर सध्या सरकारी रुग्णालयात उपचार सुरू असून त्याची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. सहलीच्या सुरुवातीलाच विद्यार्थ्यांवर काळाने अशी झडप घातल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. या घटनेमुळे पर्यटकांमध्ये देखील भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मुरुड पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. पुण्यातील बहुचर्चित जमीन घोटाळा प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. कायद्यापेक्षा कोणीही मोठं नाही हे सरकारचं ठाम मत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या प्रकरणी दोषींवर कोणतीही दयामाया दाखवली जाणार नाही असे संकेत त्यांनी दिलेत. या घोटाळ्यात आतापर्यंत अनेक महत्त्वाच्या घडामोडी घडल्या असून संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. इतकंच नाही तर वादग्रस्त जमीन व्यवहार देखील तात्काळ रद्द करण्यात आले असल्याची माहिती भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी दिली आहे.
नाही, एक लक्षात ठेवा, या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट भूमिका केली. कोणी असो, कायद्यासमोर सगळे समान आहेत. कारवाई त्या ठिकाणी होईल. FIR दाखल केलेला आहे. रेव्हेन्यू मिनिस्टरनी चौकशी लावलेली आहे. अजितदादांनी याविषयी भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्याच्यामुळं आता चौकशी अंती जे होईल ते आपल्या समोर येईल.
रत्नागिरीतून एक मोठी बातमी समोर येते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावरच उद्योगमंत्री उदय सामंत यांनी महायुतीच्या निवडून येणाऱ्या नगरसेवकांना एक कडक इशारा दिला. सामंत यांनी यावेळी निवडून आल्यानंतर वर्षभरात जर नगरसेवकांनी समाधानकारक कामं केली नाहीत तर त्यांना थेट राजीनामा द्यावा लागेल. अकार्यक्षम नगरसेवकांना यापुढे महायुतीत स्थान नाही असं बजावलंय. इतकंच नाही तर नगरसेवकांनी राजीनामा दिल्यास पोटनिवडणूक लागली तरी ती स्वीकारण्याची तयारी सामंत यांनी दर्शवली आहे. महायुती जनसेवेसाठी कटिबद्ध असून निवडून आलेल्या प्रतिनिधींनी जनतेच्या अपेक्षा पूर्ण करणं अनिवार्य आहे असं ते म्हणाले. कामात कसूर करणाऱ्यांना घरी पाठवलं जाईल हा थेट संदेश त्यांनी दिलाय.
त्याच्यामुळं धनुष्यबाण इथं लढणार आहे आणि धनुष्यबाणासमोर कोणाचं नाव टाकायचं तर ते eknath shinde साहेब 14 तारखेपर्यंत ठरवतील. 14 तारखेला आमच्या उमेदवारांना हेवी फॉर्म मिळतील आणि 16 तारखेला आम्ही नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरू. पण हे सगळं करत असताना तुमच्या विश्वासावर आम्ही हे फॉर्म भरणार आहोत. कारण अजून एक शब्द देतो, जे नगरसेवक निवडून येतील, जे नगरसेवक महायुती म्हणून निवडून येतील आणि एक वर्ष परफॉर्मन्स तुम्हाला दाखवणार नाही त्यांना दुसऱ्या वर्षी घरी पाठवण्याची जबाबदारी या निवडणुकीच्या निमित्तानं मी स्वतः घेतलेली आहे. एक वर्षात जर नगरसेवकांनी काम केलं नाही त्या नगरसेवकांना राजीनामा द्यायचा, भले पोटनिवडणूक लागली तरी चालेल, ती पोटनिवडणूक आपण लढू, पण अकार्यक्षम नगरसेवकाला त्याच्या पुढे रत्नागिरी शहरामध्ये आमच्या पक्षामार्फत, आमच्या महायुतीमार्फत फार काळ टिकू देणार नाही. कारण शेवटी बांधील आम्ही तुमच्याशी आहोत आणि जे नगरसेवक वागतात, जे नगरसेवक ज्या पद्धतीने संघटना बांधतात किंवा ज्या पद्धतीने विकासाची कामं करतात त्याचे सगळे परिणाम आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना भोगायला लागतात. त्याच्यामुळे व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींनी आपण एक वर्षामध्ये किती चांगला परफॉर्मन्स दाखवणार आहोत, आम्ही एक वर्षामध्ये रत्नागिरीकरांच्या विश्वासाला किती पात्र ठरणार आहोत, हे सगळं कॅल्क्युलेशन करूनच निवडणुका लढवल्या पाहिजेत. आणि हा दिलेला शब्द आम्ही रत्नागिरीकरांच्या शेकडो लोकांच्या समोर देतो. जर तुमच्या प्रभागातल्या 2 नगरसेवकांनी तुम्हाला अपेक्षित काम केलं नाही तर अशाच गर्दीत मला येऊन सांगा की तुम्ही जी मागणी केलेली होती नगरसेवकांना मदत द्यायची, ती आम्ही दिल्यानंतर तुमचा नगरसेवक काम करत नाही, त्याचा राजीनामा घेतल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
राज्यात आगामी निवडणुकांची रणधुमाळी लवकरच सुरू होणार असून भाजपनं आपली तयारी जोरदारपणे सुरू केली आहे. महायुतीच्या निवडणूक रणनीतीवर प्रकाश टाकताना मंत्री आशिष शेलार यांनी महत्त्वपूर्ण विधान केलंय. राज्यातील सर्व निवडणुका महायुती म्हणून एकत्रच लढणार असल्याचं शेलार यांनी स्पष्ट केलंय. यावेळी भाजप आणि शिवसेना स्वतंत्रपणे निवडणुका लढतील अशी कोणतीही अधिकृत भूमिका पदश्रेष्ठींनी घेतलेली नाही. या संदर्भातील अंतिम निर्णय वरिष्ठ नेतृत्वच घेतील असं शेलार यांनी नमूद केलंय. रायगडमध्ये शिवसेना आणि अजित पवार गट आमने सामने आले असले तरी अशा ठिकाणी स्थानिक पातळीवरील भाजप नेते योग्य तो निर्णय घेतील. सिंधुदुर्गसह सर्व ठिकाणी महायुतीचा विचार असला तरी काही विशिष्ट ठिकाणी वेगळी भूमिका घ्यावी लागल्यास त्याबाबत वरिष्ठ स्तरावरच निर्णय घेतला जाईल असे देखील त्यांनी स्पष्ट केले आहे.
अशी कुठलीही चर्चा अधिकृत स्तरावर नाही.
या पद्धतीची चर्चा स्थानिक स्तरावर होऊ शकत नाही. अशा पद्धतीचा निर्णय आणि चर्चा माननीय devendra fadnavis जी, एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवारजी आणि रामदास आठवलेजी यांच्या स्तरावरच होईल. महायुतीत लढण्याचा आमचा सर्वसाधारणच निर्णय आहे. आमचं स्थानिक नेतृत्व, आमचे जिल्हाध्यक्षांनी, आता निवडणुकीचे प्रभारी आमचे प्रशांत ठाकूरजी आणि आमची कोर टीम यावर बसून निर्णय करेल. महायुतीच आमची भूमिका आहे, पण अन्य विरोधी पक्षाला ज्याचा फायदा होणार नाही यासाठी जर काही व्यवस्था आणि रचना करावी लागेल निवडणुकीची तर त्यासाठी आम्ही खुले आहोत. केवळ सिंधुदुर्ग नाही तर सर्व राज्यात महायुतीचाच आमचा निर्णय आहे, पण विरोधी पक्षाला फायदा व्हावा अशी जर भूमिका नको असेल तर काही ठिकाणी वेगळी भूमिका वेगळ्या लढण्याची सुद्धा होऊ शकते, पण तीही अंतिम निर्णय देवेंद्रजी, एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार, रामदास आठवले या स्तरावरच होईल.
ऐन निवडणुकीच्या रणधुमाळीत रोहा तालुक्यातून एक मोठी राजकीय बातमी समोर येते. eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं रोह्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष या दोन्ही पक्षांना जबरदस्त धक्का दिला. नागोठणे जिल्हा परिषद मतदारसंघात आणि ऐनघर विभागातील शेकडो कार्यकर्त्यांनी मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्याचे नेतृत्व रोहा तालुका उपाध्यक्ष मनोज खांडेकर आणि सुमित काते यांनी केलंय. त्यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येनं कार्यकर्ते शिंदे गटात सामील झाले आहेत. या पक्षप्रवेशामुळे रोहा तालुक्यात शिवसेनेला मोठी बळकटी मिळाली असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांमध्ये याचा मोठा फायदा होणार असल्याचं मंत्री गोगावले यांनी स्पष्ट केलं आहे. निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या मोठ्या राजकीय घडामोडींमुळे रोह्यातील राजकारण चांगलंच तापलंय. यामुळे आता ठाकरे गट आणि राष्ट्रवादीला आपल्या बालेकिल्ल्यात किती आव्हानांना सामोरे जावे लागणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आम्ही काम करतोय. हा तर होम ग्राउंड आहे, पण त्याच्या डबल होम ग्राउंडवरती आत्ताच आम्ही सकाळी श्रीवर्धनला पक्षप्रवेश करून आलो. जवळजवळ 200-250 लोकांचा पक्षप्रवेश केलेला आहे. दुपारी आम्ही माणगाव रेस्ट हाऊसला केला, आता इथं करून महाडला पक्षप्रवेशाला जातो आहे. आम्ही काम करतो आहे विकासाच्या कामाच्या माध्यमातून आणि लोकांना आम्ही जे सामोरं जातो आहे त्या सामोरं जाण्याचं काम आम्ही जे करतो आहे, तुम्ही पाहताय नेहमी, त्याचं हे फळ आहे.
मी वांगणी गावातील ग्रामस्थांना विनंती करतो, आपण व्यासपीठावर यायचं आहे.
आणि eknath shinde साहेबांचा खंबीर पाठिंबा आणि त्याच्या जोरावरतीच ह्या लोकांना कल्पना आहे की आम्ही जे सांगू बोलू ते करू, आम्ही फसवणार नाही. पूर्ण तयारी झालेली आहे.
कुणाला सोबत घ्याल आणि कुणाला वगळाल?
आम्ही मगाही सांगितलं, जे येतील त्यांना सोबत घेऊ आणि जे नाही येतील तर आम्ही अकेला चालू, त्यामध्ये काळजी करायचं कारण नाही.
राष्ट्रवादी आपला भिडू असणार आहे.
बघूया आता काय काही ठिकाणी कसं कसं वातावरण त्या ठिकाणी जसं होईल, परंतु त्याला अजून वेळ आहे. पहिलं नगरपालिका आणि मग जिल्हा परिषद पंचायत समित्या.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये साधारण 10 ते 12 वर्ष काम केल्यानंतर मला जाणवलं की या ठिकाणी राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, त्याचप्रमाणे या महाराष्ट्राचे मंत्री सन्माननीय भरतशेठ गोगावले साहेब आणि या जिल्ह्यातील दमदार आमदार महेंद्रशेठ दळवी, थोरवे साहेब या सर्वांचं झंझावत या भागामध्ये असून माझ्या भागातील लोकांचे रखडले बऱ्याच वर्षापासून जी कामं आहेत ती कामं पूर्ण करण्यासाठी आणि या भागातील तरुणांना बळ देण्यासाठी, या ठिकाणचे बेरोजगार जे तरुण आहेत त्यांना रोजगार देण्यासाठी या सर्व तडफदार आमदारांच्या माध्यमातून लोकांना न्याय देण्यासाठी मी या ठिकाणी कोणावरती नाराज न होता किंवा कोणाच्या दबावाखाली न जाता शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला होता. आज आपण पाहिलं की मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीमध्ये 500-700 लोकांचा या ठिकाणी जाहीर प्रवेश झालेला आहे आणि हाच प्रवेश भविष्यकाळामध्ये शिवसेनेचा झंझावात होईल आणि या भागातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या शिवसेनेला विजयी करून देईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून आज जो पक्षप्रवेश झाला, हा पक्षप्रवेश ऐनघर, हेदवली, कानसई, तामसोली, वांगणी, बालसई, वागरणवाडी, परत पाटणसई, सुकेली, सुकेली धनगरवाडा, वेतलवाडी, खैरवाडी, गोगरकरवाडी अशा या सर्व गावांचा प्रवेश झालेला आहे. आणि हा प्रवेश घेतावेळी माझे मित्र आणि माझे पार्टनर सुमितदादा काते यांच्यावर विश्वास ठेवून व माझ्यावर विश्वास ठेवून हा आम्ही प्रवेश घेतलेला आहे.
महाड नगरपालिकेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं असून शहरात राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आलाय. 10 प्रभागांमधील 20 नगरसेवकांसह एका नगराध्यक्षासाठी ही निवडणूक होणार असल्यानं राजकीय वातावरण चांगलेच तापलंय. यंदाच्या निवडणुकीत शिंदे शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात थेट लढत अपेक्षित आहे. मात्र अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष देखील एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जाते, ज्यामुळे चुरस वाढणार आहे. मागील निवडणुकीत काँग्रेसनं महाड नगरपालिकेवर सत्ता मिळवली होती. त्यानंतर राजकीय वर्तुळात मोठे उलटफेर झालेत. माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि त्यानंतर अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आता सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली अजित पवार गट आणि भाजप महाड नगरपालिकेवर ताबा मिळवण्यासाठी विशेष प्रयत्नशील असल्याचं बोललं जात आहे. नगराध्यक्षपदासाठी अनेक इच्छुकांनी कंबर कसली आहे. अजित पवार राष्ट्रवादीकडून रमेश वैशंपायन, मेहबूब कडवेकर, राकेश शहा आणि सुदेश कळमकर यांची नावं चर्चेत आहेत. तर शिंदे शिवसेनेकडून नितीन पावले, सुनील कविस्कर आणि नितीन माळी यांच्या नावांची चर्चा सुरू आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून चेतन पोटफोडे हे इच्छुक आहेत. महाडच्या राजकारणात नवी समीकरणं तयार होत असून नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण असणार याकडे महाडच्या मतदारांचं लक्ष लागलं आहे. कर्जत खोपोलीमध्ये राजकीय घडामोडींना वेग आलाय. शिंदे सेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांना मोठा धक्का बसलाय. थोरवे यांच्यासोबत असलेले शेकडो कार्यकर्ते आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल झाले आहेत. खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत कोलाडमधील सुतारवाडी येथील त्यांच्या निवासस्थानी हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे देखील उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे कर्जत खालापूर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद आणखी वाढली आहे. येणाऱ्या कर्जत खोपोली आणि माथेरान नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादीचा झेंडा फडकणार असल्याचा विश्वास जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी यावेळी व्यक्त केला.
आगामी कर्जत, खोपोली आणि माथेरान नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शिंदे सेनेसमोर कडवं आव्हान उभं असणार असून येथे अटीतटीचा सामना अपेक्षित आहे. राष्ट्रवादी खोपोली नगराध्यक्षपदासाठी इच्छुक असून कर्जतमध्ये देखील शिंदे सेनेविरुद्ध चुरशीची लढत पाहायला मिळेल अशी शक्यता वर्तवली जाते आहे.
कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये आज कर्जत शहरामधील असतील, कर्जत ग्रामीणमधील असेल, खोपोली शहरामधील असेल, विविध पक्षामधून आणि शिंदे गटामधून आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये अगदी बहुसंख्य कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश झाला आहे. आम्हाला सर्वांना आनंद आहेच, परंतु आमच्या यांच्या येण्याने आमची संघटना नक्की मजबूत झालेली आहे. पुढच्या काळामध्ये माझ्या पक्षामध्ये आलेल्या सर्व पक्ष प्रवेशाच्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांना प्रत्येकाला चांगली काम करण्याची संधी मी उपलब्ध करून देईल आणि आम्हाला येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीमध्ये नक्कीच विजय मिळेल असं मला आजच्या या प्रवेशामुळे आज मला वाटतंय. आपल्याला सर्वांना माहिती आहे, कर्जत खालापूर मतदारसंघ असेल येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा नंबर 1चा पक्ष आहे आणि असे आज अनेक पक्ष विविध पक्षामधून आमच्या पक्षात येणाऱ्या कार्यकर्त्यांची जर संख्या बघितली तर नक्कीच आम्हाला चांगलं यश प्राप्त होईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा आम्ही फडकवल्याशिवाय शांत बसणार नाही असं आजच्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो.
आगामी स्थानिक जिल्हा परिषद निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर मंत्री भरत गोगावले यांनी पुढाकार घेत राष्ट्रवादीला युतीचा फॉर्म्युला दिला होता. मात्र हा फॉर्म्युला सुनील तटकरे यांनी गोगावलेंची खिल्ली उडवत फेटाळून लावला. यावर भरत गोगावले यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
त्याचं आम्ही दखल घेतलेली आहे, हरकत नाही आहे, ते आम्ही दाखवूया. असं नको वाटायला की कोणीच काय आम्हाला बोललं नाही काय नाही. मंत्री म्हणून आमची जबाबदारी होती, जे आम्ही मांडलं सांगितलं ते सांगितलं, त्याबद्दल दुमत नाही. कोणाला पटो अगर न पटो हरकत नाही आहे. त्यांनी त्यांची ताकद दाखवायची, आम्ही आमची ताकद दाखवतोय. आता पाहूया, दूध का दूध पाणी का पाणी आपण दाखवून देऊ. असं काय अजून कोणाचं काय ठरलेलं नाही आहे की या जिल्ह्यामध्ये आम्ही पहिलं प्राधान्य देतोय भारतीय जनता पार्टीला, कारण भारतीय जनता पार्टीने आमची नॅचरल अलायन्स आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्याकडं चर्चा चालू आहे आणि त्यातून त्यांचा जर होकार आला तर ठीक आहे, नाही आला तर मग आम्ही काय करायचं ते ठरवू.
रायगड व पनवेलच्या अधिवक्ता परिषद तसेच वकील संघटनांनी महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा या महत्त्वपूर्ण विषयावर व्याख्यानाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाला मंत्री आशिष शेलार यांच्या उपस्थितीमध्ये चर्चासत्राला विशेष महत्त्व आलं. या व्याख्यानात महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा या कायद्याचे विविध पैलू आणि समाजात त्याची प्रभावी अंमलबजावणी यावर सखोल चर्चा झाली. मंत्री शेलार यांनी यावेळी कायद्याचे महत्त्व अधोरेखित करत योग्य अंमलबजावणी समाजासाठी अत्यावश्यक असल्याचं सांगितलं. जनतेनं याची माहिती करून घेणं महत्त्वाचं आहे असं आवाहन त्यांनी केलं. कार्यक्रमानंतर मंत्री शेलार यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे.
अधिवक्ता परिषद आणि वकिलांची संघटना रायगड आणि पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा या विषयावरचं व्याख्यान होतं आणि त्यामुळे देशभरात दुर्गम भागातून सुरू झालेला नक्षलवाद शहरी भागापर्यंत फ्रंटल ऑर्गनायझेशनच्या रूपानं माओवादी कडवे डावे न्यायालयीन शब्दानुसार यांनी उभ्या केलेल्या नवीन चेहऱ्यासहित त्या सहभागितेमध्ये इन्फ्लुएन्स करून गुंतवलेल्या जनतेच्या भावनांना विपर्यास करणं या सगळ्याच्या वर संघटना बंदी आणण्याची आवश्यकता सर्वोच्च न्यायालयाने सांगितली. केंद्र सरकारने सूचित केलं. महाराष्ट्र सरकारने नागरिकांच्या सूचनापासून संयुक्त विधेयक समितीपर्यंत ज्यावर खल केला, त्यानंतर जो कायदा महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा आला तो कसा संविधानिक, संविधानाअंतर्गत देशाच्या राज्याच्या मानवतेच्या हिताचा आहे याबद्दलचं विश्लेषण या ठिकाणी मी मांडलं.
नवी मुंबईकरांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. सिडको MIDC आणि नवी मुंबई महानगरपालिकेकडून आकारले जाणारे ट्रान्सफर चार्जेस म्हणजेच हस्तांतरण शुल्क आता पुनर्विचारात घेतले जाणार आहेत. याबाबत शासनाकडे मागणी करण्यात आली असून यामुळे नवी मुंबईतील गृहनिर्माण संस्थांना त्यांचे भूखंड नाममात्र शुल्क आकारून फ्री होल्ड करण्याचा मार्ग मोकळा होणार आहे, अशी माहिती भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी दिली आहे.
100% आता जे मुंबईला लागू आहेत ते महाराष्ट्राला होतील आणि स्वाभाविकपणे नवी मुंबईला होतील. आता भूखंडाचं एकत्रीकरण असेल, हस्तांतरण शुल्क माफी असेल किंवा सिडकोचा हस्तक्षेप कमी करणं किंवा एकसूत्री कारभार, या सगळ्या गोष्टी आमची चर्चा झाली, त्या ठिकाणी आम्ही निर्णय झालाय, त्याच्या शिफारसी आम्ही प्राधिकरणाच्या सरकारला करू आणि लवकरात लवकर आमचं नवी मुंबईचं हाऊसिंग फेडरेशन सुद्धा या विषयांचा पाठपुरावा करेल आणि जे मुंबईत हे सेल्फ डेव्हलपमेंट गतीनं सुरू आहे त्याची सुरुवात आता नवी मुंबईत झाली, तेही गती घेत.
श्री क्षेत्र भाल विठ्ठलवाडी वाशी येथून श्री क्षेत्र आळंदीकडे प्रस्थान करणाऱ्या पायी दिंडी सोहळ्याला भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. श्री ज्ञानेश्वरी वारकरी संप्रदाय विकास मंडळ वाशी विभागामार्फत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. ज्ञानोबा माऊली तुकारामच्या गजरात हजारो वारकऱ्यांनी दिंडीचे प्रस्थान केले. या दिंडीतील वारकऱ्यांसाठी दुपारच्या भोजनाची सेवा समर्थनगर रामवाडी येथे वैकुंठवासी तीर्थरूप अंबीबाई अंबू पाटील यांच्या स्मरणार्थ मणिराम अंबू पाटील यांच्या परिवाराकडून करण्यात आले. विशेष म्हणजे गेल्या 12 वर्षांपासून मणिराम पाटील हे अविरतपणे ही निस्वार्थ सेवा देत आहेत आणि यापुढेही ती सुरू ठेवणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. त्यांच्या भक्तिमय कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. ही दिंडी कामार्ली, खोपोली, श्री क्षेत्र कार्ला, पोटोबा मंदिर, वडगाव आणि देहू मार्गे आळंदीला पोहोचणार आहे. दररोज पहाटे काकडा आरती, सकाळी 6 वाजता दिंडीचे प्रस्थान, भजन, कीर्तन, प्रवचन आणि सायंकाळी सामुदायिक हरिपाठ असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडणार आहेत. या दिंडीमुळे सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे.
सन 2010 पासून ते आज 2025 पर्यंत सतत चालू आहे आणि चालू असणारी ही दिंडी आणि या दिंडीमध्ये आज सतत इथे श्री क्षेत्र भालविठ्ठलवाडी ते आळंदीपर्यंत आपण जात असतो आणि या दिंडीला आज या ठिकाणी 12 वर्ष अन्नदानाची सेवा वैकुंठवासी आंबीबाई आंबू पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांचा मुलगा श्री मनीराम आंबू पाटील आणि त्यांचा सर्व परिवार यांच्यातर्फे इथे महाप्रसाद दिला जातोय. त्यांचे सुद्धा आम्ही शतशः आभारी आहोत. जवळजवळ 15 वर्षे हा दिंडीचा प्रवास सुरू आहे आणि या दिंडीमध्ये ज्या ज्या उदार हस्ते देणगीदाराने देणगी देऊन अन्नदान करून आम्हाला उपकृत केले, अशा सर्व अन्नदात्यांचे आणि या देणगीदारांचे आम्ही शतशः ऋणी आहोत.
दिव्यांग LIC चषक क्रिकेट स्पर्धेत दिल्लीनं विजेतेपद पटकावलंय. मुंबईत पार पडलेल्या थरारक अंतिम सामन्यात दिल्लीनं हरियाणाचा 9 गडी राखून दणदणीत पराभव करत चषकावर आपलं नाव कोरलं. या स्पर्धेत देशातील 16 प्रमुख संघांनी सहभाग घेतला होता. मुंबईतील PJ Hindu Gymkhana मैदानावर हा अंतिम सामना रंगला. हरियाणाने प्रथम फलंदाजी करताना 15 षटकात 155 धावा केल्या. देवदत्तने नाबाद 67 धावा केल्या. प्रत्युत्तर दाखल दिल्लीच्या लोकेश रावतने वादळी फलंदाजी करत संघाला एक हाती विजय मिळवून दिला. त्याने केवळ 38 चेंडूंमध्ये नाबाद 97 धावांची तुफानी खेळी केली, ज्यात 10 उत्तुंग षटकार आणि 5 चौकारांचा समावेश होता. त्याच्या धमाकेदार खेळीमुळे दिल्लीने केवळ 11 षटकांमध्ये एक गडी गमावून 160च्या वरचे लक्ष्य सहज गाठले. या अतुलनीय कामगिरीसाठी लोकेश रावतला मॅन ऑफ the match पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. भारताचे माजी कर्णधार दिलीप वेंगसरकर यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. यावेळी All India Cricket Association for the Physically Challenged and LIC वरिष्ठ मान्यवर उपस्थित होते. दिल्लीच्या या ऐतिहासिक विजयामुळे दिव्यांग क्रिकेटला नवीन प्रोत्साहन मिळाले आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली तेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त Maze Kokan.